श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 17 एप्रिलला रामनवमी आहे, म्हणजे चैत्र नवरात्रीचा शेवटचा दिवस. तर या नवमी तिथीला रामजन्मोत्सव साजरा केला जातो. तसेच याच दिवशी देवी दुर्गेच्या नवव्या रूपाची म्हणजेच सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते, उपासना केली जाते. तिचे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त करण्यासाठी या दिवशी सिद्धिदात्रीची उपासना करण्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तसेच ज्यांना कोणाला अष्टमी तिथीला कन्यापूजन करणे शक्य होत नाही तर नवमी तिथीला सकाळी कन्यापूजन केले तरीसुद्धा चालते. आणि या दिवशी आवर्जून कन्यांना आपण जर पिवळ्या रंगाच्या वस्तू दिल्या तर आपल्याला श्रीहरी विष्णूंचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होत असतात आणि प्रभू श्रीरामचंद्रांची कृपासुद्धा आपल्यावरती होत असते. आता श्रीरामनवमी जी आहे तर ती यावर्षीची आहे 17 एप्रिलला आणि या दिवशी आपल्याला एका झाडाला स्पर्श करायचा आहे. आता हे झाड कशाचं असणार आहे, कशा प्रकारे आपल्याला या झाडाची पूजा करायची आहे आणि कशा प्रकारे आपल्याला मनोकामना बोलायची आहे आणि नक्की कोणत्या भागाला स्पर्श करायचा आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता रामनवमीच्या दिवशी लोक काय करतात तर रामाची पूजा करतात आणि भक्ती करतात, त्यामुळे लोकांना मुक्ती प्राप्त होते. श्रीराम जे आहेत तर ते एक आदर्श पुरुष होते, त्यांना मर्यादा पुरुषोत्तम असे सुद्धा म्हटले जाते. एकनिष्ठ, एकवचनी, एकपत्नी तर असे श्रीरामांचे गुण होते. त्याप्रमाणेच बंधुप्रेम, प्रजाप्रेम, मातृभक्ती, पितृभक्ती तर हे सुद्धा त्यांचे सर्वश्रेष्ठ गुण होते. मनुष्याने आपल्या जीवनामध्ये राम बनण्याचा अवश्य प्रयत्न करायला हवा. तसेच बघा, या दिवशी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने रामजन्मोत्सव जो आहे तर तो साजरा केला जातो. आणि चैत्र महिन्याचे पहिले 9 दिवस जे आहेत म्हणजे गुढीपाडव्यापासून श्रीरामनवमीपर्यंत तर हा जो 9 दिवसाचा कालावधी असतो तर यालाच आपण चैत्र नवरात्री म्हणत असतो. आणि माता दुर्गेला हे 9 दिवस समर्पित असतात. आणि या 9 दिवसातीलच जी नवमी तिथी आहे तर ती म्हणजेच रामनवमी. आता या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावरती उठा, स्नान वगैरे आटोपा, तुमची देवपूजा करा. त्यानंतर तुम्ही घरच्या घरी श्रीरामांची जर तुमच्याकडे प्रतिमा असेल तर त्याची पूजा करा. अवश्य या दिवशी तुम्ही तुमच्या आजूबाजूला जे राम मंदिर असेल तर तेथे जाऊन रामाचे दर्शन घ्या, प्रसाद घ्या. तसेच बऱ्याच मंदिरांमध्ये या दिवशी भजन, कीर्तन तसेच प्रवचन तर असे कार्यक्रमाचे सुद्धा आयोजन केले जाते. आणि याप्रमाणेच आपल्याला अजून एक गोष्ट म्हणजेच एका झाडाला सुद्धा आपल्याला विसरायचं नाही, तर त्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे. आता या झाडाची आपण का पूजा करायची किंवा यामुळे आपल्याला नक्की काय फळ प्राप्त होतं तर हे आपण पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा.
चला तर मग आपण हे पाहूया की कोणत्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे आणि यानंतर रामनवमीच्या दिवशी आपण कितीही पूजापाठ केले परंतु जर काही चुका झाल्या तर मात्र आपल्याला फळ मिळणार नाही. या चुका कोणत्या हे सुद्धा व्हिडिओमध्ये शेवटी मी सांगणार आहे. चला तर मग पाहूया पहिलं झाड कोणतं आहे. बघा, या व्हिडिओमध्ये आपण 2 झाडं बघणार आहोत, तर या दोनपैकी एका वृक्षाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. पहिलं आहे ते म्हणजे आवळ्याचं झाड. माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी या आवळ्याची पूजा केली जाते. तसेच श्रीरामनवमीच्या दिवशी सुद्धा आवळ्याच्या झाडाच्या पूजेचे महत्त्व जे आहे तर ते विशेष आहे. यामुळे सर्व दुःखे दूर होतात, पैशाची कमतरता भासत नाही. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असतील जसं की धनासंबंधी, नोकरीसंबंधी तुमची कामे अडकलेली असतील, कर्ज फिटत नाही किंवा विवाहसंबंधीच्या इच्छा असतील तरीसुद्धा तुम्ही आवळा वृक्षाची पूजा ही रामनवमीला करू शकता. सर्वप्रथम आवळ्याच्या झाडाजवळ जायचं आहे. यानंतर या झाडाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. यानंतर थोडेसे कच्चे दूध हे सुद्धा आवर्जून अर्पण करायचे आहे. तुम्हाला जास्त नाही जमलं, अगदी वाटीभर पेलाभर दूध जरी अर्पण करणे जमले नाही तरी एक चमचाभर का होईना परंतु कच्चे दूध अर्पण करायचे आहे. दूध तापवलेले आपल्याला घ्यायचे नाही तर कच्चेच दूध घ्यायचे आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, हे दूध अर्पण करताना आपले तोंड पूर्वेकडे असेल याची काळजी घ्यायची आहे. त्याप्रमाणे हे दूध अर्पण करून झाल्यानंतर या झाडाला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता आणि फूल अर्पण करायचं आहे. तुम्हाला पिवळ्या रंगाची फुलं मिळाली तर अतिशय उत्तम. तसेच तुम्ही चंपा, चमेली, जाई, केवडा ही श्रीरामांना जी प्रिय फुले आहेत तर ही मिळाली तर ती अर्पण करा, नाहीतर तुम्हाला जी फुले अवेलेबल होतील तर ती तुम्हाला अर्पण करायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर कापूर आणि तुपाच्या दिव्याने आपल्याला आरती करायची आहे. आणि ही जी पूजा आपण करणार आहोत या झाडाची, तर बघा कोणतीही पूजा करण्या अगोदर आपल्याला दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा झाडाजवळ जाल तर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करा, फुलांच्या पाकळ्या किंवा थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती हा दिवा ठेवा आणि नंतरच मी ज्याप्रमाणे सांगितलेले आहे त्याप्रमाणे आवळ्याच्या झाडाची पूजा करायची आहे. कारण कोणतीही पूजा ही अग्नीच्या साक्षीने केली जाते, त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा तुम्ही कोणतीही पूजा करत असाल, अगदी देवपूजा का असेना, सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करायचा, दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आणि यानंतरच आपल्याला कोणतीही पूजा करायची आहे. त्याप्रमाणेच आवळ्याच्या झाडाची पूजा सुद्धा तुम्हाला करायची आहे. आणि कापराने आणि दिव्याने आपण जेव्हा आरती करणार आहोत यानंतर या झाडाला तुम्हाला 108 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तुम्हाला एक मंत्र आहे तर तो मंत्र म्हणायचा आहे. आणि हा मंत्र असा आहे, ओम धात्रे नमः, ओम धात्रे नमः. हा मंत्र म्हटल्यामुळे काय होतं तर आपल्याला भगवान विष्णूंचे विशेष आशीर्वाद प्राप्त होत असतात. आणि आपल्याला माहीत आहे की प्रभू श्रीरामचंद्र जे आहेत तर ते विष्णूंचाच एक अवतार आहेत. तसेच आवळ्याच्या झाडाखाली जर तुम्ही ब्राह्मण, गरीब, गरजू व्यक्तींना अन्नदान केले किंवा स्वतः तेथे भोजन केले तरी लक्ष्मी प्रसन्न होते, आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांची प्रगती होते. तसेच तुम्ही गरीब गरजू व्यक्तींना उबदार कपडे जर आवळ्याच्या झाडाखाली दान केली तर आपल्याला धनधान्याची कमी राहत नाही. या झाडाची पूजा करून हनुमानाला तुम्ही शेंदूर, वस्त्र आणि सुपारी जर अर्पण केली तरीसुद्धा तुमच्या बऱ्याचशा समस्या कमी होत असतात. हनुमान हे श्रीरामांचे भक्त आहेत आणि आपल्याला आवळ्याच्या झाडाची पूजा करण्यासोबतच आपल्याला हनुमानांना सुद्धा विसरायचं नाही. तर आपल्याला या दिवशी जे काय हनुमान चालीसा आहे किंवा सुंदरकांड आहे तर याचं सुद्धा पठण करायचं आहे. तसेच हे झाड जर तुम्ही घराच्या आजूबाजूला लावले तर ते उत्तर दिशेला जर असेल तर वास्तुदोष जे आहेत तर ते राहत नाहीत. अजून एक उपाय आपल्याला आवळ्याच्या झाडाजवळ करायचा आहे, म्हणजे आपण हे आवळ्याच्या झाडाची पूजा वगैरे केली, तुपाचा दिवा वगैरे लावला, यानंतर तुम्हाला रक्षासूत्राचा धागा तुमच्या हातामध्ये घ्यायचा आहे. तुमच्या मनगटाच्या मापाने तो धागा घ्या आणि तुम्हाला या झाडाला 5 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि हा धागा जो आहे तर तो आवळ्याच्या फांदीला बांधायचा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे श्रीरामनवमीच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा त्या झाडाजवळ जायचं, तुपाचा दिवा लावायचा, त्या झाडाची पूजा करायची आणि हा धागा जो आहे तर तो सोडायचा आणि आपल्या मनगटामध्ये बांधायचा. यामुळे आपल्याला प्रभू श्रीरामचंद्रांचे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होत असतात. तर अशा प्रकारे आवळा झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे, आवळ्याची पूजा करायची आहे, तुमची इच्छा बोलून आपल्याला रामांचा आशीर्वाद मागायचा आहे. यानंतर दुसरे झाड आहे ते म्हणजे शमी वृक्ष. श्रीरामांनी स्वतः या शमीच्या झाडाची पूजा केली होती तर असे पुराणामध्ये सांगितलेले आहे. आणि शमी जी वनस्पती आहे तर सर्व वेदना आणि त्रास दूर करणारी अशी ही वनस्पती आहे. शमीच्या झाडाखाली सुद्धा आपल्याला दिवा लावायचा आहे. शमीच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून शमीच्या झाडाची सुद्धा पूजा ही करायची आहे. तसेच तुम्ही एखाद्या चांगल्या कामाला जाताना जर शमीच्या वृक्षाचे दर्शन घेतले तर आपल्या बऱ्याचशा समस्या या दूर होत असतात. तर तुम्ही या दिवशी म्हणजे श्रीरामनवमीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा करा किंवा शमी वृक्षाची, दोन्हीपैकी एका झाडाची पूजा करायची आहे. परंतु लक्षात घ्या, आता या दिवशी काही चुका करायच्या नाहीत. तर जसं की तुम्हाला या दिवशी मांसाहार करायचा नाही, काळे वस्त्र परिधान करायचे नाहीत, लिंबू कापायचे नाहीत किंवा खायचे नाही. तसेच आपल्याला या दिवशी कोणाबद्दलही वाईट भावना ठेवायची नाही, कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणाशी भांडणतंटा करायचे नाही, तरच आपण जे उपाय करतो त्याचे फळ आपल्याला मिळेल.